आष्टी तालुक्यातील अ, टायगर करिअर अकॅडमी इथं जी काही विद्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत त्यांना अन्नातून विषबाधा झाली असं आम्हाला समजलं. त्यानंतर आम्ही आष्टी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आता सध्या आलेलो आहोत. तिथं एकंदर अ, काल रात्री अकरा वाजल्यापासून सदतीस विद- अ, मुलांना ॲडमिट केलं गेलेलं होतं. त्यापैकी पंधरा मुलांना आता अहिल्यानगर इथं रेफर केलेलं आहे. सध्या सगळ्याच मुलांची प्रकृती स्थिर आहे. यामध्ये काल संध्याकाळी जे मुलांनी अन्न घेतलं, जेवण घेतलं, त्यामधून विषबाधा झाली असं प्रथम दर्शनी अ, लक्षात येत आहे. पण अ, सविस्तर अहवाल आपल्याकडे आलेला नाही, त्यामुळे सध्या आपल्याला काही त्यामध्ये भाष्य करता येत नाही. आता जे अ, आष्टी ग्रामीण रुग्णालयामध्ये मुलं आहेत त्यामध्ये काही मुलींचाही समावेश आहे. सगळ्यांची प्रकृती स्थिर आहे. आता सध्या त्यांना जो होणारा त्रास आहे तो पूर्ण कमी झालेला आहे. तरीही चोवीस तास अंडर ऑब्झर्वेशन ठेवण्यात आलेला आहे आणि संध्याकाळपासून त्यांना पाणी किंवा लिक्विड आहार चालू केला जाईल.
थोडं विस्तृतमध्ये सांगतो मी. मी डॉक्टर चारुदत्त, वैद्यकीय अधीक्षक, अ, ग्रामीण रुग्णालय रायगाव. अ, काल रात्री बारा वाजण्यापासून अ, एक अ, टायगर अकॅडमी आष्टी या ठिकाणी पोलीस दलाचं प्रशिक्षणार्थी जे विद्यार्थी होते त्यांना अ, अचानक उलटी, जुलाब आणि मळमळीचा त्रास होऊ लागल्या कारणाने त्यांना या रुग्णालयात रात्री बारा वाजल्यापासून रुग्ण यायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर आमच्या असे लक्षात आलं की अ, सुरुवातीला जे थोडेफार रुग्ण होते त्यांना पाहून आम्हाला वाटलं की हे जनरल पेशंट आहेत, परंतु नंतर असं जाणवण्यात खूप सारे मॉबमध्ये आल्यानंतर क- लक्षात आलं की नाही, हे अन्नातून झालेली विषबाधा आहे. आणि अ, रात्री बारा वाजल्यापासून जे पेश अ, रुग्ण येण्यास सुरुवात झाली ती सकाळपर्यंत सुरुवात होते. आत्तापर्यंत या हॉस्पिटलमध्ये टोटल अडोतीस रुग्ण अ, दाखल करण्यात आले होते. त्याच्यापैकी आपण पंधरा जे अ, नऊ रुग्ण पंधरा रुग्ण जे होते थोडेसे जास्त त्रास असणारे अशा पेशंटना संदर्भित करण्यात आलेले आहे. बाकीचे सर्व अ, जे आहेत ते अ, आम्ही स्टेबल केले आहेत. आमच्या रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम तसेच सर्व स्टाफ, एक्स्ट्रा आम्ही स्टाफ मागून ह्या सर्व रुग्णांना या आपत्कालीन परिस्थितीमध्ये अत्यंत व्यवस्थितपणे स्टेबल करून इथं ठेवलेलं आहे. आता जे जेवढे पेशंट इथं ॲडमिट आहेत ते सर्व नियंत्रणात आहेत. थोडाफार कमी जास्त प्रमाणात त्रास आहे, परंतु तोही काही अंत जसा जसा वेळ जाईल तसा तसा कमी आहे होईल आणि त्या सर्वावर अतिशय योग्यरीतीने आम्ही उपचार करत आहोत. अ, बऱ्याच रुग्णांच्या म्हणण्यातून असं आलं होतं की काहींनी नॉनव्हेज प्लस हुलग्याची भाजी खाल्ली, परंतु कधीकधी त्याचं कॉम्बिनेशन किंवा वातावरण बदल ह्याच्यामुळं कधीकधी त्याच्यामध्ये अन्नामध्ये विष होण्याची शक्यता असते. कधीकधी शिळं अन्न खाल्ल्यामुळं पण विषबाधा होऊ शकते. नेमकं कारण माहीत नाही, परंतु रुग्णांच्या सांगण्यातून तर ते अन्नातून खाण्यात, कारण की एकत्रितपणे असं सर्वांना त्रास होतो याचा अर्थ अन्नातून झालेली विषबाधा हेच एकमेव कारण असू शकतं. परंतु ते थोड्याफार प्रमाणात वातावरण बदल ह्याच्यामुळं पण होतं, कधी कधी शिळं अन्न खाल्ल्यामुळं पण होतं, परंतु आता सर्व व्यवस्थित आहे.